नमस्कार, Swami's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचं जेवण एकदम स्पेशल आहे. मऊ मऊ राजमा, मसालेदार ग्रेव्ही आणि गरमागरम भात. चला तर मग बनवूया सगळ्यांचा आवडता rajma chawal घरच्या घरी अगदी हॉटेल स्टाईलने. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला राजमा भिजून घ्यायचा. इथे मी रात्रभर राजमा भिजत घातला होता. राजमा कमीत कमी 8 ते 10 तास भिजवणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे राजमा मऊ शिजतो आणि पचनालाही हलका असतो. आता शिजताना इथं मी काही मसाले घातले आहेत. एक मोठी विलायची, दालचिनी, सोबतच घातलाय 2-3 काळी मिरी, 2-3 लवंग आणि मीठ घातलंय, थोडंसं तेल घातलंय. आता आपण याला कुकरमध्ये लावून 4-5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, त्यामुळे राजमा छान मऊ शिजतो. राजमा बोटांनी दाबल्यावर सहज तुटला पाहिजे एवढा शिजायला हवा, त्यामुळे 4-5 शिट्ट्या काढून घ्यायच्या, तेव्हाच ग्रेव्ही एकदम परफेक्ट होते. तर इथं आपला राजमा शिजला आहे. आता आपण फोडणी द्यायला घेऊया. त्यासाठी इथं आपल्याला लागणार आहे आले लसूण पेस्ट, एक मोठा कांदा, याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला मिक्सरला. तसंच टोमॅटोची पण प्युरी करून घ्यायची आहे. आधी आपण कांद्याची प्युरी करून घेऊया. तर इथं मी फोडणी द्यायला घेते आहे. इथं एक कढई गरम करायला ठेवली आहे. गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की जिरं घालायचं, एक तेजपत्ता घालायचा आणि नंतर आपल्याला हे छान परतून घेतलं की मग घालायचं आहे आपण कांद्याची केलेली प्युरी. ती छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायची हा कांदा छान. इथं बघा मी पूर्ण प्युरी घातली आहे. आता या प्युरीला छान लालसर असं गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं. आता थोडासा कांदा परतला की आलं लसूण पेस्ट घालायची आणि तेही छान परतून घ्यायचं. आता इथं आपला कांदा छान परतून घेते आहे. कांदा परतून झाला की याच्यामध्ये आपण टोमॅटो प्युरी घालणार आहे. इथं बघा आपला कांदा झाला आहे, आता छान गुलाबी गुलाबी झाला आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे टोमॅटोची प्युरी आणि ते पण छान प्युरी छान शिजवून घ्यायची. आता टोमॅटो लवकर शिजायला हवा म्हणून मी 1 मिनिट इथं झाकण ठेवून शिजवून घेते. आता बघा आपला टोमॅटो कांदा छान शिजला आहे, मस्त परतला गेला आहे, त्याला तेल पण सुटला आहे. आता पावडर मसाले घालूया. इथं पाव चमचा मी हिंग घातला, 1 चमचा तिखट घालते आहे. आता सोबतच घालूया अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि हे मसाले छान परतून घ्यायचे. हा मसाला जितका छान परतला जाईल तितकी राजम्याची चव अजून वाढते, म्हणून इथं छान परतून घ्यायचा. आता इथं पण मी 1 मिनिट झाकण ठेवून हे मसाले शिजवून घेते आहे, म्हणजे याला छान तेल सुटेल आणि मसाले पण छान शिजतील. तर इथं बघा मसाले पण छान शिजले आहेत. आता आपण याच्यामध्ये घालणार आहे राजम्याची पेस्ट. इथं मी थोडासा राजमा मिक्सरमध्ये फिरून घेतला आणि तो याच्यामध्ये घालते आहे. याच्यामुळे भाजीला छान ग्रेव्ही येणार आहे, घट्टसर ग्रेव्ही येणार आहे. तर इथं बघा आता मी थोडं गरम पाणी घालते आहे आणि परत हा सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आता हा मसाला छान व्यवस्थित मिक्स झाला की नंतर याच्यामध्ये आपल्याला राजमा घालायचा आहे. इथं बघा आता हे सर्व मसाले मी परत एकदा व्यवस्थित मिक्स करून परतून घेते आहे. आता याला छान उकळी आली आहे मसाल्यांना. आता आपण याच्यामध्ये घालणार आहे शिजून घेतलेला राजमा. तर इथं बघा हा पूर्ण राजमा मी घालते आहे मसाल्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा.
आता 10-15 मिनटं मंद आचेवर उकळून घेऊया. आणि एक लक्षात ठेवायचं, राजमा जितका जास्त वेळ मंद आचेवर उकळेल ना तितकी चव जास्त छान येते. आणि हा राजमा ना लगेच खाण्यापेक्षा थोडा वेळ ठेवल्यावर अजून जास्त चविष्ट लागतो. आमच्या घरी तर rajma chawal हा आमच्या घरचा कम्फर्ट फूड आहे. थंडीमध्ये हा कॉम्बो आमच्या घरी म्हणजे असतेच असते. भात आणि राजमा माझ्या नवऱ्याला खूप आवडतो, म्हणून मी थंडीमध्ये हा कॉम्बो करतच असते. शेवटी मस्त चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी कस्तुरी मेथी चुरडून घालायची, यामुळे अजून राजम्याची चव वाढते. थोडीशी आमचूर पावडर घालायची आणि मस्त कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथं बघा मस्त मिक्स झालं आहे सगळं. आता याला उकळी काढून घेऊया मंद आचेवर. आणि आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं त्यानुसार पाणी घालायचं. आता इथं बघा मी झाकण ठेवून उकळी काढून घेतली मंद आचेवर, एकदम मस्त छान उकळी आली आहे. बस मस्त गरमागरम राजमा आणि चावल सर्व करायला घ्यायचं. आता गरमागरम भात आणि मऊ मऊ राजमा यापेक्षा परफेक्ट कॉम्बिनेशन दुसरं नाही. थंडी असो किंवा पावसाळा, rajma chawal म्हणजे खरंच कम्फर्ट फूड आहे. आणि राजमा एकदम मऊ, ग्रेव्ही मसालेदार आणि भात एकदम फ्लफी. एक घास घेतल्यावर थांबवताच येत नाही. आणि घरचं जेवण असं सिंपल आणि टेस्टी असावं, हॉटेलसारखी टेस्ट पण घरच्या घरी. जर तुम्हाला हा rajma chawal आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि स्वामीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मला तरी थांबवताच येणार नाही, मी तर जेवायला बसते आहे. सो पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.